श्री स्वामी समर्थ. अशीच माहिती पाहण्यासाठी आपलं Swamisandesh या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारीच असलेल्या घंटीला प्रेस करा, जेणेकरून सर्वात आधी माहिती तुम्हाला मिळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. जेव्हा एखाद्या व्यक्तीला चांगला काळ येणार असतो तेव्हा निसर्ग पशुपक्ष्याद्वारे त्याला अनेक शुभ आणि अशुभ संकेत मिळत असतात. यामुळे व्यक्तीला समजते की त्यांचा येणारा भविष्यकाळ कसा असेल आणि त्यांच्यासोबत कोणत्या घटना घडणार आहेत. तर आज जरी कोणीही भविष्य पाहू शकत नसला तरीही आपले ऋषीमुनी खूप ज्ञानी होते. त्यांनी प्राचीन वेदांमध्ये अशा काही संकेताविषयी माहिती सांगितली आहे ज्यामुळे व्यक्ती आपले भविष्य ओळखू शकतो आणि अचूक माहिती मिळवू शकतो. हे सर्व संकेत निसर्गाच्या माध्यमातून आधीच आपल्याला मिळतात. गीतेतील एका प्रसंगानुसार भगवान श्रीकृष्ण यांनी नारद मुनींना सांगितले होते, नारद, जेव्हा एखाद्या व्यक्तीला चांगला काळ येणार असतो तेव्हा मी निसर्ग, कीटक आणि प्राण्यांच्या माध्यमातून त्याला संकेत देतो. त्यामुळे व्यक्तीला समजते की त्याचा चांगला काळ येत आहे आणि त्याचे भाग्यही उजळणार आहे. म्हणूनच प्रत्येक व्यक्तीला या संकेताविषयी माहिती असणे खूप गरजेचे आहे. जर तो हे समजू शकला नाही तर येणाऱ्या चांगल्या काळाचा तो लाभही घेऊ शकणार नाही. हे संकेत आपल्याला वेगवेगळ्या प्राणी, जंतू आणि निसर्गातून मिळत असतात. पण मित्रांनो, त्यापैकी एक असा प्राणी आहे ज्याला आपण सगळे चांगल्या प्रकारे ओळखतो आणि जो आपल्या आसपास सहजपणे दिसतो. प्राणी तो प्राणी म्हणजे कुत्रा. मित्रांनो, कुत्र्याला भैरव बाबाचे प्रतीक मानले जाते. जर तुम्ही कुत्र्याकडे लक्षपूर्वक पाहिले तर त्याच्या वागणुकीतून तुम्हाला अनेक शुभ आणि अशुभ संकेत मिळू शकतात. यामुळे समजते की भविष्यात तुम्हाला श्रीमंती मिळणार आहे की एखाद्या दुर्घटनेचा सामना करावा लागणार आहे. जर तुम्ही हे संकेत वेळेवर ओळखले तर येणाऱ्या आपत्ती टाळू शकता. तर चला कुत्र्यांद्वारे मिळणाऱ्या काही खास संकेताविषयी जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्हाला वाटत असेल की लक्ष्मी मातेचे आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत असावेत राहावेत तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता टाईप करा.
जर कुत्रा तुम्हाला पाहून शेपूट हलवायला लागतो तर तो एक शुभ संकेत आहे. मित्रांनो, येथे आपण घरातील पाळीव कुत्र्याविषयी बोलत नाही, तर अशा कुत्र्याविषयी बोलत आहे जो तुम्हाला ओळखत नाही आणि गल्लीत किंवा बाहेर असतो. जर तो कुत्रा तुम्हाला पाहून अचानक त्याची शेपूट हलवायला लागला तर समजून घ्या की हा संकेत अत्यंत शुभ आहे असे मानले जाते. की जर एखादा कुत्रा तुम्हाला पाहून शेपूट हलवायला लागला आणि तुमच्याकडे यायला लागला तर तुम्ही ज्या कामासाठी जात आहात ते काम यशस्वी होईल. याशिवाय बाबा भैरव, राहू आणि केतूसारखे ग्रह जे सहसा अशुभ मानले जातात त्यांचा दुष्परिणाम तुमच्यावरून दूर होईल. मित्रांनो, कुत्र्याला शनिदेवाचे आशीर्वाद लाभलेले असतात, त्यामुळे जर शनीची साडेसाती सुरू असेल तर तेही तुमच्या जीवनातून दूर होऊ शकते. हे सर्व संकेत दर्शवतात की आता तुमचा चांगला काळ लवकरच सुरू होणार आहे. म्हणून मित्रांनो, जर असे काही तुमच्यासोबत होत असेल तर आनंदी तुमचे नशीब बदलणार आहे. जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडत असाल तर तुम्हाला पाहून एखादा कुत्रा उजव्या बाजूने तोंडात एखादी शाकाहारी वस्तू घेऊन जात असेल तर तोही अत्यंत शुभ संकेत मानला जातो. अशा परिस्थितीत जर कुत्रा उजव्या बाजूने भाकरी किंवा शाका शाकाहारी वस्तू घेऊन जात असेल तर समजून घ्या की हा संकेत तुमच्या प्रवासाच्या मंगलमयतेचा आहे. हा संकेत सूचित करत असतो की तुम्ही ज्या कामासाठी जात आहात त्यात नक्कीच यश मिळेल. इतकेच नाही की शुभ घटना हेही दर्शवते की तुमच्या घरात लवकरच धनाचं आगमन होणार आहे. म्हणूनच मित्रांनो, जर असे काही घडत असेल तर याला हलक्यात घेऊ नका. हा संकेत दर्शवतो की तुमच्या जीवनात काही चांगला आणि महत्त्वाचा बदल होणार आहे. कुत्र्याचे भुंकणे. मित्रांनो, जर तुम्ही कुठे जात असाल किंवा उभे असाल आणि तिथे इतर लोकही असतील पण कुत्रा फक्त तुमच्यावरच भुंकत असेल तर तो एक महत्त्वाचा संकेत आहे. याचा अर्थ असा होतो की कुत्रा तुम्हाला सावध करत आहे. जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल तर ते टाळणे चांगले राहील किंवा काही वेळासाठी थांबा. कुत्र्याच्या भुंकण्याचा अर्थ असा होऊ शकतो की जवळच्या काळात तुमच्यासोबत एखादी अनपेक्षित घटना घडू शकते. जर तुम्ही पाहिले की कुत्रा तुमच्याकडे धावत येत आहे तर याकडे दुर्लक्ष नका करू. थोडा वेळ तिथेच थांबणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. यामुळे तुमची सुरक्षा सुनिश्चित होईल आणि तुमचे काम यशस्वी होण्यास मदत होईल.
कुत्रा तुमच्याविषयी केवळ इशारा देण्याचे काम करत नाही, तर तो तुम्हाला सावध राहण्यासाठी आणि संभाव्य संकटास वाचण्यासाठी प्रेरित करतो. त्यामुळे मित्रांनो, कुत्र्याच्या या कृतीकडे दुर्लक्ष करू नका. हे तुमच्यासाठी, आयुष्यासाठी खूप महत्त्वाचे असू शकते. नंबर चार, कुत्रा तुम्हाला पाहून पळून जाणे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही तुमच्या घरातून बाहेर पडता किंवा तुमच्या आजूबाजूला एखाद्या कुत्र्याला पाहता आणि तो कोणत्याही कारणाशिवाय, म्हणजे तुम्ही त्याला घाबर घाबरवले नाही किंवा हाकललं नाही, फक्त तुम्हाला पाहून पळतो, तेव्हा हा एक गंभीर संकेत आहे असे मानले जाते. हा शुभ संकेत नाही. याचा अर्थ असा होऊ शकतो की तुमच्यावर कोणीतरी जादूटोणा केला आहे किंवा तुमच्यावर एखादा वाईट शक्तीचा प्रभाव आहे. मित्रांनो, कुत्रे त्यांच्या विशेष इंद्रियामुळे चांगल्या आणि वाईट शक्ती ओळखू शकतात. त्याची ही क्षमता त्यांना कोणत्याही परिस्थितीचा पूर्वानुभव सांगण्यास सक्षम बनवत असते. जर एखादा कुत्रा तुम्हाला पाहून पळतो तर हे देखील शक्य आहे की तुमच्या आसपास नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट शक्ती आहे. अशा परिस्थितीत तुम्ही लगेच सावधगिरी बाळगली पाहिजे. जितक्या लवकर होईल तितक्या लवकर एखाद्या मंदिरात, विशेषतः हनुमान किंवा भैरवनाथ मंदिरात जा आणि तिथे दिवा लावा. देवाला प्रार्थना करा की त्यांनी तुम्हाला सर्व समस्यातून बाहेर काढावे. जर कोणी तुमच्या विरुद्ध जा जादूटोणा केला असेल तर तो संपुष्टात येईल. त्याचप्रमाणे कोणतीही वाईट शक्ती तुमच्या आसपास दूर होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही तुमची सुरक्षा सुनिश्चित करू शकता आणि तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणू शकता. जर तुमच्यासोबत असे काही होत असेल तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. हा संकेत तुम्हाला सतर्क करण्यासाठी आहे. कुत्र्याचे रात्री रडणे किंवा दिवसा तुमच्या घराच्या आसपास रडणे. जर एखादा कुत्रा तुमच्या घराच्या आसपास किंवा अनेक कुत्रे एकत्र येऊन समूहात रडायला लागले तर हा नक्कीच शुभ संकेत नाही. कुत्र्यांच्याकडे सहावी इंद्रिय असते आणि ती अलौकिक शक्ती पाहू शकतात. जर एखादा कुत्रा तुमच्याजवळ येऊन रडत असेल किंवा समूहात रडण्याचा आवाज येत असेल तर याचा अर्थ असा असू शकतो की तुमच्या घरात काही अनिष्ट घटना घडणार आहे. हा संकेत आजारपण किंवा एखाद्या अप्रिय घटनेकडे निर्देश करत असतो. विशेषतः जर कुत्रा डोकं वर करून रडत असेल तर तो अत्यंत अशुभ मानला जातो. तसेच जर डोकं खाली करून रडत असेल तर त्याला तिथूनच लगेच हाकलून द्या. परंतु लक्षात ठेवा, कुत्र्याला मारू नका. तुम्ही त्याला ओरडावून किंवा घाबरवून हाकलू लावू शकता. कुत्र्याला मारणे पाप मानले जाते.
मित्रांनो, हा संकेत आपल्याला सावध राहण्याचा संदेश देतो, त्याकडे हलक्यात घेऊ नका. कुत्रा तुम्हाला पाहून खेळू लागतो. मित्रांनो, जर तुम्ही कुठे जात असाल तर घरातून बाहेर पडत असाल किंवा बाहेर उभे असाल तर अचानक एखादा भटका कुत्रा जो तुमच्या गल्लीत किंवा आजूबाजूला राहतो पण तुमचा पाळीव कुत्रा नाही, तुम्हाला पाहून खेळायला लागतो, जसे तुमच्या आजूबाजूला धावू लागतो, झोपतो किंवा स्पर्श करण्याचा प्रयत्न करतो, तर तो अत्यंत शुभ संकेत मानला जातो. असे म्हटले जाते की हा संकेत भगवान शनिदेवाच्या आशीर्वादाचे प्रतीक आहे. भगवान भैरवाच्या कृपेने तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होणार आहेत. कुत्र्याचे असे वर्तन दर्शवते की तुमचे वाईट दिवस आता संपणार आहेत आणि तुमचे चांगले दिवस लवकरच सुरू होणार आहेत. असे देखील शक्य आहे की हा संकेत एखाद्या पवित्र सकारात्मक शक्तीचा, जसे देवी देवतांचा आशीर्वाद आहे. यावेळी तुमची बिघडलेली कामे सुधारू लागतील, तुमचे नशीब चमकेल आणि तुम्ही जीवनात नवीन उंची गाठाल. असा संकेत मिळाल्यावर तुम्ही भटक्या कुत्र्यांना रोटी खाऊ घालावी. हे केवळ तुमच्यासाठी शुभ ठरेल तर तुमच्या येणाऱ्या काळासाठीही अधिक सकारात्मक बनवेल. जेव्हा कुत्रा असा संकेत देतो तेव्हा त्याचा अर्थ असा होतो की धनलाभ आणि समृद्धी तुमच्या जीवनात प्रवेश करणार आहे. त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नका आणि शुभ संकेताचे स्वागत करा. मित्रांनो, जर तुम्हाला आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. jaijaiswamisamrth. जय लक्ष्मी माता.